नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील. आज Chindhran, महालुंगी आणि कानपोली या तिन्ही गावांनी मिळून आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. या प्राणांतक उपोषणामागचं सत्य जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला उपोषणकर्त्यांच्या म्हणण्यानुसार जी मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली आहे, एमआयडीसीकडून कोणताही मोबदला न मिळाल्याने त्यांच्या लागवडीच्या सुपीक जमिनीवर अतिक्रमण करण्यात आलेलं आहे आणि ती जमीन पूर्णपणे नापीक करण्यात आलेली आहे. या अन्यायामुळे आज त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. न्याय मिळवण्यासाठी त्यांनी आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. आता मार्ग स्वीकारण्याचं मुख्य कारण म्हणजे काय, तर या आमरण उपोषण मागचं मुख्य कारण जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मी स्वतः तुम्हाला सांगतो. तुम्हाला एमआयडीसीकडून कोणताही मोबदला मिळाला नाही असं तुम्ही सांगता, त्याबाबत कोणते पुरावे किंवा कागदपत्रे तुमच्याकडे आहेत? शेती नापीक झाल्यानंतर सरकारकडे किंवा अधिकाऱ्यांकडे तुम्ही किती वेळा अर्ज किंवा किती तक्रारी दिल्या? अधिकाऱ्यांनी किंवा एमआयडीसी प्रशासनाने आतापर्यंत काही प्रतिसाद दिला आहे का? या उपोषणातून तुम्ही शासनाकडून नेमकं काय मागत आहात? आरोग्याची स्थिती दिवसेंदिवस बिघडत असताना तुम्ही उपोषण थांबवण्याचा विचार करत आहात का? गावकरी आणि नातेवाईकांचा तुम्हाला किती पाठिंबा मिळतो आहे? जर शासनाने अजूनही प्रतिसाद दिला नाही तर पुढील पाऊल काय असणार? या संघर्षात तुम्हाला कोणत्या सामाजिक संघटनाचा किंवा पक्षाचा पाठिंबा आहे का? तुम्हाला लोकांपर्यंत कोणता संदेश पोहोचवायचा आहे? तर मित्रांनो, हे झाले प्रश्न. या सर्व प्रश्नांचे उत्तरे मिळवण्यासाठी आज आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. मित्रांनो, खरंच या उपोषणाला तुमची उपस्थिती दाखवून या उपोषणाला पाठिंबा द्या. धन्यवाद.